नमस्कार, मी प्रवीण पाटील, मुक्ताई वार्तामध्ये आपले स्वागत. खान्देश मराठा मंडळ आयोजित अडतीसवा वार्षिक स्नेह मेळावा उत्साहात साजरा. खान्देश मराठा मंडळ आयोजित सव्वीस जानेवारी रोजी झालेल्या आजीव सभासदांच्या वार्षिक स्नेह मेळाव्यात सर्व सभासद व त्यांचे कुटुंबियांनी सहभाग नोंदवत कार्यक्रमाची शोभा वाढवली. खान्देश मराठा मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष, मार्गदर्शक, कमिटी सदस्यांनी दीप प्रज्वलन केले. नवनिर्वाचित संचालकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण केला. खान्देश मराठा मंडळाचे सचिव प्रदीप शिंदे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. अनिल सावंत यांनी मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट हेमंत बाजीराव चव्हाण यांचा परिचय करून दिला. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष भगवान केशव पाटील यांनी मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट हेमंत चव्हाणांचा सरांचा सत्कार केला. नवनिर्वाचित कार्यकारिणीचा परिचय करण्यात आला. सर्व संचालकांनी उपस्थित सभासदांना अभिवादन केले. इयत्ता दहावीचे पंचवीस विद्यार्थी, इयत्ता बारावीचे दहा गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींचा सन्मान ट्रॉफी आणि प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला. इयत्ता दहावीत सर्वाधिक गुण मिळवणाऱ्या आजीव सभासदांच्या पाल्यांचा सौ मालती संतोष पाटील यांच्या स्मरणार्थ आदर्श माता पुरस्कार व कैलासवासी तात्यासाहेब मनसाराम नागो पाटील यांच्या स्मरणार्थ सौ मंगला अनिल शिंदे यांच्यातर्फे विशेष बक्षीस देऊन सन्मान करण्यात आला. इयत्ता दहावी उत्तीर्ण झालेल्या कुमारी गुंजन अनिल सावंत यांचा सोळा वर्ष वयोगटाखालील महाराष्ट्र क्रिकेट संघात निवड झाल्याबद्दल विशेष ट्रॉफी आणि सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. इयत्ता बारावीत सर्वात जास्त गुण मिळवणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यास मंडळाचे सन्माननीय संचालक किशोर युवराज पाटील यांचे वडील युवराज नथ्थू पाटील यांच्यातर्फे भगीरथाबाई नथ्थू पाटील यांच्या स्मरणार्थ रोख रक्कम आणि ट्रॉफी देऊन गौरविण्यात आले. खान्देश मराठा मंडळाच्या वय वर्ष सत्तर वर पूर्ण झालेल्या चौवेचाळीस आजीव श्रेष्ठ सभासदांचा शाल, श्रीफळ तसेच जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांची गाथा देऊन सत्कार आणि सन्मान करण्यात आला. मंडळाचे माजी अध्यक्ष तसेच मार्गदर्शक सन्माननीय बी डी पाटील यांनी मंडळाच्या इतिहासाची ओळख करून देत त्याग आणि समर्पणाने मंडळाचा विकास झाला असून पुढील काळात मंडळाच्या प्रगतीचा आलेख असाच उंचावत नेण्याचे आवाहन केले. संस्थापक अध्यक्ष तसेच मार्गदर्शक सन्माननीय बी के पाटील यांनी न नवनिर्वाचित अध्यक्ष व सर्व संचालकांचे अभिनंदन करून राष्ट्र उभारणीसाठी सामूहिक प्रार्थना केली. उपस्थितांमध्ये यामुळे उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. खान्देश मराठा मंडळाचे सन्माननीय नवनिर्वाचित अध्यक्षांनी मनोगत व्यक्त केले. आजवर मंडळाच्या प्रगतीसाठी कार्यरत असलेल्या ज्येष्ठाप्रती कृतज्ञता व्यक्त केली. मंडळ संपूर्णपणे डिजिटल करून कार्य पारदर्शकपणे करण्यात येईल असे सांगितले. आजीव सभासदांसाठी मोफत विमा अत्यल्प दरात विमा काढून देण्याचा प्रस्ताव सादर करण्यात आला. महाराष्ट्रातील तसेच गुजरात आणि मध्य प्रदेशातील मराठा बांधवांनी उभारलेल्या एकूण चौदा रजिस्टर आणि रजिस्ट्रेशन न झालेल्या सर्व मंडळांना लिंक करून खान्देश मराठा मंडळाचे महामंडळ करण्यात येईल असे सांगितले. उपस्थित आजीव सभासदांनी अध्यक्षांच्या दूरदृष्टीचे टाळ्यांच्या गजरात कौतुक केले आणि मंडळाच्या स्वप्नवत वाटणाऱ्या प्रगतीला अशक्य ते शक्य अशा फॉर्ममध्ये स्वीकारले. पाच वर्षाच्या काळात दहा कलमी कार्यक्रम टप्प्याटप्प्याने मंडळ नक्कीच प्रगतीची गरुड भरारी घेईल या सभा याबाबत सभासदांना आश्वस्त केले. ठरलेल्या वेळेत नोंद केलेल्या महिलांमधून तीन महिलांना लकी ड्रॉमार्फत तीन आकर्षक बक्षीस देण्यात आले. यावेळी हळदी कुंकवाचाही कार्यक्रम घेण्यात आला. हळदी कुंकू समारंभाचे नियोजन दीपाली पाटील व राखी पाटील यांनी ह केले होते. यासह सर्वच भगिनींनी या कार्यक्रमास मदत केली. करमणुकीच्या कार्यक्रमात खानदेश बांधव खलाने साहेबांनी वि मिमिक्री करत कलागुणांचे प्रदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री कुणाल पाटील यांनी केले व मंडळाचे संचालक सुरेश पाटील यांनी मागील वर्षभरात ज्ञात अज्ञातांचे निधन झालेल्या आजीव सभासद व त्यांचे नातेवाईक यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून करण्यात आली. सव्वीस जानेवारीच्या मेळ स्नेह मेळाव्यासाठी मुक्त हस्ताने मदत करणाऱ्यांना सत्कार करण्यात आला व दानशूरांचे कौतुक करत आभार व्यक्त करण्यात आले. स्नेह मेळाव्यासाठी निमंत्रित केलेल्या सर्व सभासदांचे उपस्थितीबद्दल आभार व्यक्त करण्यात आले व राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमासाठी मराठा मंडळाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच नागरिक उपस्थित होते.